आपण मराठा समाज सरकारकडे मागणी मागतोय आपले आरक्षणाबाबत, तरी सुद्धा काही समाज बांधव ज्या मराठा समाजाच्या प्रती प्रतिक्रिया देतात की या समाजाने जमिनी विकल्या, त्याचं कारण कुठं तमाशात यांनी बाया नाचवल्या, तर तुम्हाला काय वाटतं?
पण शेजाऱ्याचा एवढा विश्वास नाही की त्यावेळी माझी रोजी मुलगा शाळेतून आल्यावर त्याला एवढा विश्वास आताही. त्यामुळे ओबीसी बांधवांना वाटतं, धनगर बांधवांना वाटतं, मुस्लिम बांधवांना वाटतं, दलित बांधवांना वाटतं, वंजारी बांधवांना वाटतं की मराठ्यांच्या गोर पोरांना आरक्षण मिळालं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठा समाज हा बाया नाचवणारा नसून बाया वाचवणारा आहे.
हे प्रामाणिकपणानं पहिल्यापासून सांगतो.
छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते RR पाटीलपर्यंत, कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांचा सन्मान देण्यासाठी सुभेदारांच्या सुनाला साडीचोळी भेट दिली, त्यानंतरच्या काळामध्ये कार्यकाळामधल्या मधल्या काळानंतर जर तुम्ही RR Patil गृहमंत्री असतील त्या काळाच्या टायमामध्ये, मी इथे राजकारण आणत नाही, मी कुण्या पक्षाचा उल्लेख करत नाही, पण एक मराठा म्हणून व्यक्तीचा उल्लेख करतो.
हा अध्यक्ष सांगणार आमचा बरं ते सोबत यावेत म्हणून नाही सांगत, सत्य हकीकत त्यांनी सुद्धा आता मानायला पाहिजे. जर त्यांचे पुरावे सापडले असतील तर मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. या मतावर ओबीसी बांधव सामान्य राहू काही
RR Patil साहेबांनी बाया नाचवणं बंद केलं. त्यामुळं कोण जे अर्धवट हाकुंडानं पिवळे झालेले लोक आहेत, ज्यांना शेंडा आणि बूड याचा काही संबंध नाही आणि ज्याला स्वतःच्या बापाचा पत्ता नाही, त्या लोकांनी मराठा समाजाबद्दल बोलणं म्हणजे एकदा पहिला आरशात जाऊन बघावं, आपलं वय काय, आपण बोलतोय काय, आपण कुणाबद्दल बोलतोय.
23 तारीख को सब मराठी ने इधर जितने थे सबने एक मन से कबूल किया कि 23 तारीख को पुढचं आंदोलन कैसा करेंगे ये हम सब मिलके बीड में बताएंगे.
अरे बाबा, हा जेव्हा जेव्हा देशावरती संकट आलं तेव्हा या महाराष्ट्र ताट मानेनं उभारलेला आहे आणि या महाराष्ट्रावरती जेव्हा जेव्हा संकट आलं तेव्हा हा मराठा समाज स्वतःच्या प्राणाच्या आहुती देऊन या देशाचं, या राज्याचं संरक्षण केलेलं आहे.
असं बैठा बीड कोणाला
अशा समाजाबद्दल आपण ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस आपण आता ते आपले वयस्कर आहेत, ज्यांची बाईट व्हायरल होते ते वयस्कर आहेत, त्यांच्याबद्दल आपण बोलताना थोडं मला सुद्धा काही संस्कार आडवे येतात, नाहीतर त्यांना मी जशास तसं उत्तर दिलं असतो की उघड्या बाया नाचवल्या ते कोणाच्या बाया नाचवल्या, त्यामध्ये तुमच्या कोण आया बहिणी होत्या का काय, इथपर्यंत पण हे टोकाचं बोलणं हे योग्य नाही.
बीडला सभा है इसलिए नहीं, मुंबई जलवा ऐसा नहीं, वो बोले थे कि 23 तारीख ये होती 23 तारीख को नहीं बोला तो 23 तारीख को आने का बोलने लगा बोलेंगे.
हे मला म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा पाईक म्हणून तसं शब्द वापरणं मला योग्य वाटत नाही. असो एखादं असतं काय, गव्हाबरोबर किडे रगडतात, त्यामुळे एखादा किडा तसा असतो, जातीय द्वेषाचा किडा असतो, पण त्या किड्याला तेवढं आपण व्हॅल्यू देणं हे काय मला योग्य वाटत नाही. आणि मराठा समाज हा बाया नाचवणारा नसून बाया वाचवणारा आहे, हा इतिहास आहे.
हाँ, उसका ऐसा था कि
जेव्हा जेव्हा घडलं, ज्यावेळेस शाहिस्ते खानची बोटं कापली, त्यानंतर शाहिस्ते खानाच्या मुली जेव्हा शाहिस्ते खानची बायको म्हणत होती की हे अल्लाह मेरी बेटी कहाँ गई, त्यावेळेस शाहिस्ते खान स्वतः सांगायचा की तू घाबरू नको, जर आपली मुलगी लाल महालात असेल तर तू काळजी करू नको, शिवाजी महाराज हा मुलींचा सन्मान करणारा राजा आहे.
छत्रपति शिवाजी महाराज ये हम बोले देश मान उसके मेरा मामा थे वो उनसे मोटा था, इसलिए मैं बोला मुझसे बड़ा महाराष्ट्र
ज्या शत्रूला सुद्धा असं वाटायचं की बाबा हा आपला शिवाजी राजा स्त्रियांचा सन्मान करतो, त्या अशा मूर्ख लोकांना काय सांगावं, बाया नाचवल्या बाया नाचवल्या, माझे फोटो आहे ते.
हाँ, इसलिए मैं उनका
त्याची बाईट तुम्ही जर नीट बघितलं ना तर तुमच्या हे लक्षात येईल की हा 90 पण बरळलेला माणूस आहे.
वो बात ऐसी हुई कि धक्का लगता नहीं, हमारे नहीं ओबीसी मराठा महाराष्ट्र धक्का लगेंगे, लगता नहीं लगेंगे नहीं,
कारण तुम्ही बघू शकता त्यांना काय म्हणतोय, माझ्याकडे जुने फोटो आहेत. साधं लॉजिक आहे, मोबाईल आलं कधी, कॅमेराचा मोबाईल आला कधी, हा खोलातला विषय आहे. त्यामुळे ते आपण कशाला किती व्हॅल्यू द्यावं एखादं असतं.
हम ओबीसी है, धक्का हमारा खाता है ओबीसी
आणि कसं असतं माहिती आहे का, हल्ली चांगलं कमी आणि वाईट जास्त स्प्रेड होतं आहे. त्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका. मराठा समाज ग्रामीण भागामध्ये गुन्ह्या गोविंदान राहत आहे. नारायण राणे असतील किंवा अन्य काही भडकाऊ लोक असतील, यांच्या कुणाच्याच किंवा असे काही जे जाती जातीमध्ये भांडणं लावणारे लोक आहेत त्यांना बिलकुल समाज थारा देणार नाही.
हमको वो घर है हम गप नहीं बसता.
कालही समाज तळागाळातल्या लोकांसोबत होता, आजही आहे आणि उद्याही आहे.
वो झगड़े जास्त करता.
त्यामुळे बिलकुल अशा लोकांमुळे महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण होणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो.
हम मराठे शरम करेंगे लोन लेने का नहीं.
आणि मराठा समाज हा बाया वाचवणारा समाज आहे, त्यामुळे बिलकुल असं काही त्यामध्ये गौण व्हायचं काही कारणच नाही.
बरोबर आहे. यांनी जसं आता सांगितलं की समंजस्यानं वागणारा हा मराठा समाज आहे, त्यांनी अनेक उदाहरणं देऊन ते सांगितलं, त्याबद्दल धन्यवाद.